हाय हॅलो नमस्कार, मी काजल. हा व्हिडिओ संक्रांती स्पेशल आहे आणि संक्रांतीला वाण का द्यायचं याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला माहिती देणार आहे. सो नवीन लग्न झाल्यावर पहिले पाच वर्ष आपल्याला सौभाग्य अलंकार द्यायचे असतात. तर पहिल्या वर्षी सगळेच जण हळदी कुंकू देतात. आता सुरुवातीला ते हळदी कुंकू असायचं आणि आजूबाजूला ते कळ्यांच्या आकाराचं आणि आजूबाजूला हिरवी पानं आणि असं खाली गुच्छ टाईप मध्ये यायचं. सो आता या वेळेला नवीन डिझाईन आलेली आहे. हळदी कुंकवाचं असं व्यवस्थित छान असं पॅकेट आहे आणि त्या पॅकेटला पतंगीच्या आकाराचं सुंदर केलंय. सो ही नवीन डिझाईन आलेली आहे. त्यानंतर तुम्ही काचेचा बांगडा देऊ शकता. तर आता काचेचा बांगडा देताना प्रश्न पडतो, तुमच्याकडे जर हिरवं लावणार नसेल तर हिरवा रंग देऊ नका, मात्र बाकी सगळे रंग द्या. आणि संक्रांत आहे म्हणून काळा रंग दिला तर चालतो का? तर नाही, आपण सौभाग्य अलंकार देतोय ना, त्यामुळे काळा रंग देऊ नका. आणि आणखीन एक सांगेल की बांगडा देत असताना शक्यतो सव्वा दोनच्या मापाचा आणायचा, जेणेकरून सगळ्यांना होतात. पण दोन दोनचा मापही कोणाचा असतं, कोणाचं दोन चारचं असतं, म्हणून एखाद दोन जोड ते सुद्धा आपण आणून ठेवायला हवे. मेहंदी कोण पाच पाच रुपयाला येतात किंवा सात रुपयाला येतात, पण सौभाग्य अलंकारामध्ये मेहंदी येते. त्याशिवाय तुम्ही अलता देऊ शकतात, माहूर ज्याला म्हणतो, त्यानंतर सिंदूर असतं. बऱ्याचशा जणी सौभाग्य अलंकारामध्ये सिंदूर सुद्धा देतात. तर असे बरेचसे गृहोपयोगी वस्तू, त्याचबरोबर मी तुम्हाला बरेचसे आयटम्स सांगितले जे आपण हळदी कुंकाच्या वाणाला संक्रांतीसाठी देऊ शकतो. आणि याच नंतर तुम्हाला आणखीनही काही वाटत असेल तर प्लॅस्टिकच्या वेगळ्या वेगळ्या आकाराच्या डबे असतात. तुम्ही जर थोडं बाजारात गेलं की लक्ष्मीची पावलं आहेत, देवाचे वस्त्र असतात, देवीचं वस्त्र असतं, बाळकृष्णासाठी मुकुट, त्यानंतर त्याला गळ्यात घालायला छोटीशी अशी माळ असते, त्याच्या हातात छोटे छोटे मोत्याचे केलेले असतं, ते देऊ शकतो. सो अशा बऱ्याच आयटम मी तुम्हाला सांगितले. तुम्ही टिकल्यांचे पाकिटं सुद्धा देऊ शकतात आणि या टिकल्यांच्या पाकिटांमध्ये लहान मोठी आकाराची पुन्हा हा आवड निवड आलीच. त्याचबरोबर तुम्ही हात रुमाल असतात ते देऊ शकता. काही वेळेला आपण विचार करतो अगदी हलक्या क्वालिटीचे का, तर नाही, अगदी छान दहा रुपयाला एक, पंधरा रुपयाला एक असा जो हात रुमाल येईल आणि जो छानही दिसेल असा तुम्ही हात रुमाल देखील देऊ शकता. आता प्रत्येकाचा बजेट हा ना वेगळा असतो. काही जणांना स्वस्तात मस्त द्यायला आवडतं, काही जणांना ना क्वालिटी लोक बोलवायचे आणि त्यांना छान सुंदर असं द्यायचं असं असतं. आता बऱ्याच जणांचा काय बजेट असतो, दहा रुपयापर्यंत, कोणाचा वीस पर्यंत, तर कोणी चाळीस पन्नास रुपये खर्च करायला देखील तयार असतं. अशा वेळेला तुम्ही बऱ्याचदा फॅन्सी मंगळसूत्र जे असतात ना ते सुद्धा घेऊ शकता आणि ते सुद्धा आपण सौभाग्य अलंकाराच्या याच्यामध्ये देऊ शकतो. जोडवे तुम्ही सौभाग्य अलंकारात देऊ शकतात. आणि याचबरोबर आता मी तुम्हाला वेगळं काही सांगेल. सण कुठलाही असो, कुठल्याही ऋतूत आपल्याला साडी नेसायची म्हटली, आंबाडा करायचा म्हटला की आपल्याला गजरा हा लागतो. मग अशा वेळेला गजऱ्याचं करायचं तरी काय, सो असा आर्टिफिशियल छान गजरा येतो, तो गजरा असा लावायचा आणि मस्त तयारी करायची, म्हणजे कोणाला वाटतं ते नकली आहे आणि दिसायला आपण सुंदर दिसतो. सो असा हा गजरा तुम्हाला महागही येत नाही, अगदी दहा ते बारा रुपयाला येतो आणि वापरण्यायोग्य वस्तू असते. जसं आपण प्रत्येक जण म्हणतो गजरा दिला, त्याचप्रमाणे असं गुलाबाचं फूल येतं. आता हे अगदी गुलाबी रंगाचं आहे, यामध्ये पिवळा रंग असतो, लाल रंग असतो, पांढरा रंग असतो, बरेच रंग येतात. आणि असं छान छोटंसं फूल लावायचं. तुम्ही एक फूल लावलं तरीही सुंदर दिसतं, किंवा यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन, वेगळे वेगळे आकार, लहान मोठ्या आकाराची सुद्धा गुलाबाची फुलं येतात. सो असे आपण गुलाबाची फुलं देऊ शकतो. हळदी कुंकाची कोरी, आता हे ना सगळ्यात कॉमन झालेलं आहे हळदी कुंकाची कोरी. त्यामुळे प्रत्येक जण असं विचार करतं काहीतरी वेगळं द्यावं, काहीतरी युनिक द्यावं. मात्र अशा या हळदी कुंकाच्या कुयऱ्यांमध्ये आपण आतापर्यंत फक्त गोल्डन कलर म्हणजे सोनेरीच रंग बघत आलोय, तर आता बाजारामध्ये सिल्वर कलर सुद्धा अवेलेबल झालेला आहे. आणि या सिल्वर कलर्स मधल्या ज्या आहेत ना कुयऱ्या, त्या अगदी प्लेन. आणि मी तुम्हाला काही डिझाईन्स दाखवते की आता मोराच्या आकाराच्या किंवा गणपतीच्या आकाराच्या सुद्धा नवीन कुयऱ्या आलेल्या आहे बाजारात, तर आपण या देखील सगळ्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर चौरंग आहे. आता हा चौरंग तुम्ही म्हणाल तर हा साधारण पंधरा रुपयापर्यंत असतो, पण याचबरोबर एक लहान आकाराचा सुद्धा असा चौरंग आलाय ज्यावर तुम्ही देवासाठी नैवेद्य ठेवू शकतात. त्यासाठी सुंदर अशी छोटीशी वाटी, आता ही वाटी पितळी वाटी आहे, आता ही साधारण दहा रुपयाची एक आहे. आपण नैवेद्य दाखवण्यासाठी हे सुद्धा देऊ शकतो. हे क्लचर्स दहाला तीन, वीसला तीन याप्रमाणे असे तीनचा एक पॅक मिळतो. त्याचबरोबर एक मोठं क्लचर असतं. सध्या ट्रेंडिंगमध्ये ना बटरफ्लायचं क्लचर चाललंय, सो आपण ते बटरफ्लायचं क्लचर क्लचर सुद्धा देऊ शकतो. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये ना आपल्याला इतकी धावपळ असते, इतकी धावपळ असते की असं वाटतं कधी ही रांगोळी होईल, कधी याच्यात मी रंग भरू, कधी मी ऑफिसला जाऊ, कधी मी पोरांचा भरू. त्यामुळे काळजी करू नका, रांगोळीचे छोटे छोटे साचे सुद्धा बाजारात अवेलेबल झालेले आहेत. तो एक साचा पाच रुपयाचा असतो. जर तुम्ही क्वांटिटी जास्त घ्याल तर तुम्हाला ते आणखीन स्वस्त मिळेल. तुमचं हे जे वाण असेल ते सगळ्यांमध्ये उठून दिसणारं आणि स्वस्तात मस्त असं वाण असेल. आणि बऱ्याच जणांना वाटत असतं उदबत्ती घर द्यावं. आता हे गोल आहे, यामध्ये असं पानाच्या आकाराचं असतं, वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स असतात. आता हे तीनच आहे, याच्या जागी पाचचं असतं. नंतर तुम्ही देवाला पितळी निरांजनी म्हण देऊ शकता, तांब्याची निरांजनी देऊ शकता, किंवा जर तुम्हाला स्टीलची निरांजनी द्यायची असली तरीही आपण देऊ शकतो. आता बऱ्याच जणांचं काय मत असतं की आपण जे वापरतोय ना तसं सगळ्यांना द्यावं. सो त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगेल की हे बघा रबर बँड, असे रबर बँड्स असतात. हे रबर बँड्स तुम्ही आता हे मोठं पॅक आहे, याच्यामध्ये तुम्ही लहान पॅक आणू शकता, ते लहान पॅक देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही सगळ्यांना असा पावडरचा डबा, आता हा लहान पावडरचा डबा आहे, असाच लोशनची बाटली येते, त्यानंतर शॅम्पूची बाटली येते, खोबरेल तेलाची बाटली येते, आवळा तेलाची बाटली येते. आपण हे सुद्धा सगळ्यांना देऊ शकतो. आणि गृहोपयोगी वस्तू म्हणायचं असाल तर सगळ्यात छान हे बीटर, अगदी दहा रुपयाचं हे बीटर असतं. हे बीटर तुम्ही घरात कशासाठी वापरू शकता. तुम्हाला वरण घोटायचंय बीटर लागेल, काहीही करायचं असेल मिक्स करायचा जो आयटम आला त्यासाठी हे बीटर आहे. आणि महाग नाहीये बरं का, स्वस्त आहे. बऱ्याचदा प्रत्येकाचा विचार काय असतो ना की आम्हाला प्लॅस्टिकचं द्यायचं नाहीये, आम्हाला देवाचं नकोय, आम्हाला व्यक्तीने यूज केला पाहिजे, ते रोजच्या वापरामध्ये तिचा वापर झाला पाहिजे. अशा जर तुम्हाला गोष्टी द्यायच्या असेल तर मी तुम्हाला आता पितळी जशी वाटी दाखवली त्यामध्ये तुम्ही स्टीलची वाटी देऊ शकता. प्लेट असतात, बऱ्याच जणांना काचेचे बाऊल द्यायची इच्छा असते, काचेचे ग्लास, त्याचबरोबर तुम्ही स्टीलचे ग्लास, चमचे आणि या गोष्टी कॉमन झाल्या आहेत, पण या गृहोपयोगी वस्तू आहे म्हणून म्हणून तुम्ही ते देऊ शकता. लग्न समारंभ असू द्या किंवा काहीही असू द्या, आपण सगळं मोत्याचा घालण्याचा प्रयत्न करत असतो. गळ्यात चोकर, मोठा तन्मणी, बुगडी असू द्या, त्यानंतर कानातले, त्याला वेल, त्यानंतर हातात बांगड्या, मोठे तोडे, सगळं मोत्याचा घालायचा विचार करत असतो. अशा वेळेला राहून जाते मात्र ती साडी पिन. आता मयक व्हरायटीज हे माझंच ज्वेलरी कलेक्शन आहे आणि माझंच इंस्टाग्राम पेजला तुम्हाला हे बघायला मिळेल. तर अशी ही साडी पिन आहे जी नथीच्या आकाराची आहे आणि तुम्हाला या संदर्भात जर चौकशी करायची असेल तर तुम्ही मला डायरेक्ट डी एम करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे आणि जे कोणी इंस्टाग्राम वापरत असतील तर त्यांना सांगेल मयक व्हरायटीजला फॉलो करायला विसरू नका. तिथे तुम्हाला बरेचसे नवीन नवीन कलेक्शन बघायला मिळणार आहे. So thank you. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आणखीन बऱ्याच मैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching.